जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
दिवसाच्या उत्सवानंतर गणराय व गौराईचं विसर्जन. गेल्या 7 दिवसांपासून घराघरात भक्तिभावाने गणपती बाप्पा व गौराईची स्थापना करून पूजा अर्चा करण्यात आली. गोड नैवेद्य, आरती आणि भजनाने गावाचे वातावरण भक्तिमय झाले होते. आज या उत्सवात प्रमोदचे क्षण गाठत गणपती बाप्पा आणि गौराईचं विसर्जन जल्लोषात पार पडले. संध्याकाळी ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक मिरवणुकीसह बाप्पा व गौराईला निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता. लहानपणापासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन उत्सवाला अधिक रंगत आणली. मिरवणुकीत आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालख्या, रंगबेरंगी रथ, रांगोळ्या तसेच सामाजिक संदेश देणारे देखावे लक्षवेधी ठरले. फटाक्याच्या आतषबाजीत व संगीताच्या गजरात बाप्पा व गौराईचा निरोप घेण्यात आला. गणराय आणि गौराईच्या निरोपात आनंदाबरोबरच हलकीशी खंत जाणवली. श्रद्धाळूंनी पुढील वर्षी अधिक उत्साहात स्वागत करण्याचा संकल्प केला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.